नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतो. Banana house tissue culture केळी रोपांच्या सक्सेस स्टोरीज ह्या बघत असता तुम्ही. आजची ही बाग जी आहे ती अकोला जिल्हा, तालुका तेल्हारा आणि गाव आहे हिंगणी बुद्रुक. इथले अनिल समाधान आलोकार हे शेतकरी आहेत. एक 10 महिन्यापासूनचं सगळं जे काय व्यवस्थापन केलेलं आहे या विषयीची सगळी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आज त्यांच्याशी करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा इथला.
अनिल समाधान आलोकार, मुक्काम हिंगणी बुद्रुक, पोस्ट हिंगणीच, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
हम्म. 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 बर, सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे? एकूण तुम्हाला जमीन किती आहे इथं?
माझ्याजवळ 19 एकर.
19 एकर.
हा.
त्यामध्ये कुठली कुठली पिकं आहेत?
माझ्याजवळ पिकं आता बरेचसे आहेत.
कुठली कुठली सांगा ना.
टरबूज घेतो मी, केळी, कपाशी, सोयाबीन, तूर, इथली पिकं घेत आहेत मी.
हम्म. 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 हम्म.
हरभरा.
हम्म. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये केळीचं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
केळीचं क्षेत्र आता सध्या 2च एकर आहे.
2 एकर.
हा.
त्या 2 एकर क्षेत्राची जी लागवड आहे ती किती बाय किती अंतरावर केलेली ह्या?
6 बाय 5 वर.
बर, आणि क्षेत्र 2 एकर आहे.
2 एकर.
एक आठवत असेल तर तुम्हाला कुठल्या महिन्यातल्या म्हणजे कुठल्या महिन्यामध्ये आपण ह्याची लागवड केली होती?
ऑगस्ट महिन्यात केली त्याची.
ऑगस्टमध्ये. आणि तिथपासूनचा पहिली काढणी आहे ती किती महिन्यामध्ये पूर्ण झाली होती?
10 मन लागले तुम्ही.
10 महिने. एक साधारणतः 10 महिन्यामध्ये इथलं हार्वेस्टिंग झालं होतं. आणि हे सगळं जे नियोजन आहे ह्याच्यामध्ये हे क्षेत्र जे आहे त्यात पूर्वी ह्या क्षेत्रात फक्त काय होतं?
कपाशी.
कपाशी. कपाशी गेल्यानंतर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा की? काय केलं?
त्याच्यात मी 3 फाळ मारली.
हम्म?
3 फाळ मारली पराठी काढल्यानंतर.
हा, तिकडे बघून. हा. हम्म.
3 फाळ काढल्यावर बेट पाडले आणि 2 त्याच्या हे पंजा काढले.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर बेट काढून लागवण केली.
बर, ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस कशा पद्धतीने केली? सपाट केली, काकऱ्या पाडून केली का बेडवर केली?
नाही, बेटवर.
तर बेडचं अंतर किती ठेवला होता आपण?
6 बाय 5.
हा, आणि रुंदी बेडला
2 फूट.
2 फूट.
2 फुटाची, 2 फुटाची रुंदी. एक जनरली बेडवरती लागवड केली. तिथपासून जर रासायनिक खताचे किती डोसेस केलेले त्याला?
याला डोसच झाले 3 डोस झाले रासायनिक, बाकी
3. शेणखत.
शेणखत याच्या अगोदर टाकलेलं होतं मी.
बर, एक साधारणपणे किती शेणखताचा वापर केला ह्या 2 एकराला?
या 2 एकरात मी 25 गाड्या टाकल्या होत्या बंड्या.
25 गाड्या. आणि तिथपासूनच हे कटिंग सुरू झालं. तर आज जरी बघितलं तर जवळजवळ सहजासहजी 30-35 किलोची रास इथं आहे.
आहे आहे.
हं? आतापर्यंत काय माल दिला तुम्ही का नाही अजून?
हा, एक कटन दिली ना.
कटिंग किती दिलं?
5 टन.
5 टन गेला मला.
काय रेटनी गेला होता त्यावेळेस?
तो काय भाव दिला तर 850 दिला.
850.
850.
8.5 रुपये प्रमाणे इथलं 5 टन माल गेला आणि साधारणतः जनरली जर बघितलं तर घडांची फण्यांची संख्या ही 12-13 पर्यंतची आहे आणि क्वालिटी माल जर बघितलं इतका जबरदस्त आहे की काही अडचणच नाही अशा पद्धतीने आहे. आणि ॲव्हरेज वजन जरी म्हटलं तर सरासरी 30-35 किलोची रास ही हमखास तुम्हाला इथं बघता येईल अशा पद्धतीची बाग आहे. वजन चांगल्या पद्धतीने, क्वालिटी चांगल्या पद्धतीनं इथं मेंटेन केलेली आहे. आणि हे सगळ्याचं तात्पर्य काय की फक्त हे आमच्या रोपामुळे साध्य नाही, त्यासोबतचं जे व्यवस्थापन आहे, त्यासोबतचं जे नियोजन करणारे हे कोण आहे ते साहेब?
चांदूरकर साहेब.
चंदन चांदूरकर साहेब यांच्या सगळ्या व्यवस्थापनाचा पण हा तितकाच मोठा वाटा आहे की ह्यामध्ये एवढं चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन इथं झालेलं आहे.
चांदूरकर साहेब.
अशा पद्धतीची ही बाग आहे तेल्हारा तालुक्यातल्या हिंगणी बुद्रुक या गावात.